अमनवाडी कुत्तरडोह काटेपूर्णा नदी पुलावर पडले मोठमोठाले खड्डे. वाशिम Samatashahi News. गेल्या 25 दिवसापासून अमनवाडी कुत्तरडोह रस्त्यावर असलेल्या काटेपूर्णा नदी पुलावरून पाणी वाहणे सुरू आहे. या पुलावरून वाहनधारकांना पाण्यातूनच वाट काढावी लागत आहे. याच पुलावर मोठमोठाले खड्डे पडले असल्यामुळे नागरिकांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या पडलेल्या खड्ड्यामुळे नागरिकांचे अनेक वेळा या ठिकाणी अपघात देखील झालेले आहे. म्हणून या पुलावरून सध्या दुचाकी, फोर व्हीलर नेणे देखील कठीण झालेले आहे. या पुलाची उंची जेव्हा वाढवायची तेव्हा वाढवा, पण सध्या पुलाच्या बाजूला साचलेला गाळ हा त्वरित काढा व रस्त्यावर पडलेले खड्डे त्वरित बुजवा, अशी मागणी ग्रामस्थासह शिवसेनाचे नेते संजय भुतेकर पाटील यांनी केली आहे. रिसोड मालेगाव न्यूजसाठी समताशाही प्रवीण पट्टेबहादूर.